भारताच्या अर्थव्यवस्थेचा स्थूल मूलभूत पाया भक्कम असल्यानं येत्या काळामध्ये अर्थव्यवस्थेचा उत्कर्ष होतच राहील, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज आपला वार्षिक अहवाल प्रसिद्ध केला आहे, त्यात ही माहिती देण्यात आली आहे. जागतिक आर्थिक विश्वामध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था ठरली आहे. 2024-25 या वर्षामध्ये देशामध्ये 11 ट्रिलियन रुपये इतका भांडवली खर्च अपेक्षित आहे. यंदा पाऊसमान उत्तम राहणार आहे, त्यामुळे कृषी व्यवस्था आणि संलग्न ग्रामीण अर्थकारण मजबूत असेल, असंही या अहवालात नमूद केलं आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला मुदतवाढ मिळाल्यामुळे देशातली अन्न सुरक्षा बळकट राहील. अक्षय ऊर्जा आणि सेमी कंडक्टर अशा उदयोन्मुख क्षेत्रांचीही प्रगती अपेक्षित आहे, त्यातून नवीन रोजगारही निर्माण होऊ शकतील. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन 24-25 या आर्थिक वर्षामध्ये देशाचा विकास दर 7% राहील, असा अंदाज या अहवालामध्ये वर्तवण्यात आला आहे. महागाई कमी होईल, मात्र हवामान बदलाच्या परिणामामुळे खाद्यपदार्थांच्या दरामध्ये चढ उतार होत राहतील, असंही बँकेनं म्हटलं आहे.